नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहे इयत्ता 10वी विज्ञानाच्या पुस्तकातला 6वा धडा. धड्याचं नाव आहे प्राण्यांचं वर्गीकरण. त्याच्यातला आज आपण पहिला भाग पाहणार आहोत. या धड्यातून आयोगाने आतापर्यंत 30 पेक्षाही जास्त प्रश्न विचारलेले आहे. राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो, कुठल्याही पेपरमध्ये या टॉपिकवर एक तरी प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो, इतका महत्वाचा टॉपिक. चला मग कोणते प्रश्न विचारलेले आहेत ते पाहू आणि सोबतच आपला कॉन्सेप्ट सुद्धा पक्का करू. धड्याला सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला 8वी विज्ञानामध्ये एक महत्वाचा धडा दिलेला आहे. त्या धड्याचं नाव आहे सजीवांचं वर्गीकरण. त्याला उजळणी देणं गरजेचं आहे, कारण की तो जर का धडा समजला तर 10वीचा हा धडा समजायला अवघड जाणार नाही. मी यातला पहिला जो प्रश्न आहे तो आहे की सजीवांचे गट आणि उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर उत्तर आहे जैविक वर्गीकरण. पुढचा प्रश्न आहे, द्विनाम पद्धतीचा जनक कोण? उत्तर आहे कार्ल लिनियस. त्याच्या पुढचा प्रश्न, 1735 मध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना किती सृष्टीमध्ये विभागले होते? उत्तर आहे 2. कार्ल लिनियस यांनी सजीवांना फक्त 2 गटात विभागले, ते म्हणजे वनस्पती आणि दुसरं प्राणी. त्याच्या पुढचा प्रश्न, 1866 साली हेकल यांनी सजीवांना किती सृष्टीत विभागले होते? उत्तर आहे 3 सृष्टीत. कोणत्या त्या? प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणीसृष्टी. मग आता प्रश्न निर्माण होतो की प्रोटिस्टा म्हणजे काय? प्रोटिस्टाचा लॅटिन भाषेमधला जर अर्थ पाहिला तर सगळ्यात पहिल्यांदा जन्माला आलेले सजीव असा होतो. प्रोटिस्टा या गटामध्ये एकपेशीय सजीवांचा समावेश होतो आणि वैज्ञानिकांनी सुरुवातीला असा अंदाज बांधला की या एकपेशीय सजीवांपासूनच आज जे विकसित झालेले बहुपेशीय सजीव आहे, जसे वनस्पती आणि प्राणी, यांचा विकास झाला किंवा यांचा जन्म झाला. पण पुढे चालून या संकल्पनेला धक्का पोचला जेव्हा बॅक्टेरियाचा शोध लागला. चला, कॉन्सेप्ट पक्का. पुढचा प्रश्न, 1925 मध्ये चॅटन यांनी सजीवांना किती सृष्टीत विभागले होते? उत्तर आहे 2 सृष्टीत. पहिलं म्हणजे आदिकेंद्रकी आणि दुसरं म्हणजे दृश्य केंद्रकी. सजीवांमध्ये असणाऱ्या पेशींवरून याने सजीवांचे 2 गट पाडले होते. पहिला होता प्रोकॅरियोटिक आणि दुसरा होता युकॅरियोटिक. मग आता प्रश्न निर्माण होतो, प्रोकॅरियोटिक म्हणजे आदिकेंद्रकी म्हणजे काय आणि युकॅरियोटिक म्हणजे दृश्य केंद्रकी म्हणजे काय? की अशा पेशी ज्याच्यामध्ये केंद्रक नसतं किंवा असलं तरी ते डेव्हलप नसतं, आणि दुसरं महत्वाचं, अशा पेशी ज्यांच्यामधले पेशी अवयव जे आहे ते मेम्ब्रेननी कव्हर नसतात किंवा सेल ऑर्गेनेल जे असतात ते डबल मेम्ब्रेननी कव्हर नसतात, त्यांना तुम्ही आदिकेंद्रकी किंवा प्रोकॅरियोटिक म्हणू शकता. मग युकॅरियोटिक म्हणजे काय? ते याच्या अगदी विरुद्ध, की ज्या पेशींमध्ये केंद्रक स्पष्ट दिसतं किंवा केंद्रक असतं त्या सजीवांना युकॅरियोटिक सजीव आणि त्या पेशींना युकॅरियोटिक सेल असं म्हणलं जातं. कॉन्सेप्ट पक्का. पुढं 1938 मध्ये कोपलँड यांनी सजीवांना किती सृष्टीत विभागले होते? उत्तर आहे 4.
कोणत्या सृष्टी? मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी. मग प्रश्न निर्माण होतो की मोनेरा म्हणजे काय? तर मोनेरा हा सुद्धा एकपेशीय सजीवांचा समूह आहे की जे आपल्या सगळ्याच्या सगळ्या जीवन प्रक्रिया फक्त त्या एक पेशीद्वारेच करतात आणि ह्या ज्या पेशी असतात या प्रोकॅरियोटिक स्वरूपाच्या म्हणजे आदिकेंद्रकी स्वरूपाच्या असतात. याचं बेस्ट एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर ते आहे बॅक्टेरिया. याचा आपण सगळा डिटेल अभ्यास या व्हिडिओमध्ये किंवा याच्या पुढच्या भागांमध्ये करणार आहोत, त्याच्यातच जास्त कॉन्सेप्ट पक्का होईल. पुढचा प्रश्न, पंचसृष्टी वर्गीकरणाचा जनक कोण? म्हणजे 5 किंगडम मेथडचा जनक कोण? तर उत्तर आहे रॉबर्ट हार्डिंग विटेकर. त्याचा पुढचा प्रश्न, रॉबर्ट हार्डिंग विटेकर याने सजीवांना किती सृष्टीमध्ये विभागले होते? उत्तर आहे 5 सृष्टी. मग त्या सृष्टी कोणत्या आहे ते पहिल्यांदा पाहू. ते म्हणजे पहिली सृष्टी म्हणजे मोनेरा, दुसरी प्रोटेस्टा, तिसरी कवक म्हणजे फंगाय, चौथी वनस्पती म्हणजे प्लांटी आणि पाचवं प्राणी म्हणजे ॲनिमिलिया. मित्रांनो, याच वर्गीकरणावर लगेच प्रश्न विचारलेला आहे राज्यसेवेनी 2022च्या पूर्वमध्ये. पहा बरी जमते का उत्तर? सोबतच आयोगाने ह्या आतापर्यंत जो टॉपिक पाहिलेला आहे त्याच्यावर सुद्धा काही महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहे. पहा हे जमतात का? आता आपल्याला पाहायचंय की आधुनिक जगामध्ये सजीवांचं वर्गीकरण करण्यासाठी जो काही पदानुक्रम वापरला जातो तो कोणता आहे. अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, शॉर्टकट ट्रिक सोबत तुम्हाला समजून सांगतोय कारण याच्यावर आयोगाने ऑलरेडी एक प्रश्न विचारलेला आहे. सजीवांच्या वर्गीकरणाचा योग्य पदानुक्रम जर म्हणला तर तो आहे किंगडम, फायलम, त्याच्या खाली क्लास, त्याच्या खाली ऑर्डर, त्याच्या खाली फॅमिली, त्याच्या खाली जीनस आणि त्याच्या खाली येतो स्पीसीज. मित्रांनो, नावं इंग्लिशमधूनच लक्षात ठेवा कारण की तेच सोपं जातं पेपरला. आता हा जर का योग्य पदानुक्रम तुम्हाला लक्षात ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी एक शॉर्ट ट्रिक आहे. शॉर्ट ट्रिक काय आहे तर KP class of GS, म्हणजे GS चा क्लास घेणारा एक क्लास आहे, त्याचं नाव KP class of GS. त्याच्यावर मी एक ट्रिक तयार केलेली आहे. K for kingdom, P for phylum, त्याच्यानंतर Class for class, O for order, F for family, G for genus आणि एस फॉर स्पीसीज. म्हणजेच KP class of GS या ट्रिकवरून आपल्याला सजीवांच्या पदानुक्रमाचा किंवा योग्य पदानुक्रम लक्षात ठेवायला मदत होती. चला या टॉपिकवर चला मग राज्यसेवा पूर्व 2022 ला याच टॉपिकवर आयोगाने एक महत्वाचा प्रश्न विचारलेला आहे. चला जमतो का पहा बरं. आता सुरू होतोय खऱ्या अर्थाने आपला दहावीचा धडा. धड्याचं नाव आहे प्राण्यांचं वर्गीकरण. पहिला प्रश्न, टिंबटिंब याने सर्वात पहिल्यांदा प्राण्यांचं वर्गीकरण केले होते. उत्तर आहे ग्रीक तत्ववेत्ता ऑरिस्टॉटल. पुढचा प्रश्न, ऑरिस्टॉटल यांनी वापरलेल्या वर्गीकरणाच्या पद्धतीला काय म्हणतात? उत्तर आहे कृत्रिम पद्धत. कृत्रिम पद्धतीचा अवलंब करणारे इतर अभ्यासक कोण? उत्तर आहे थिओफ्रस्टस, प्लिनी, जॉन रे आणि लिनियस. पुढचा प्रश्न, सजीवांच्या शरीर रचनेविषयीचे गुणधर्म, पेशी, गुणसूत्र, जैवरासायनिक गुणधर्म यासारख्या मुद्द्यांवर आधारित असलेली वर्गीकरणाची पद्धत कोणती? उत्तर आहे नैसर्गिक पद्धत. पुढचा प्रश्न, उत्क्रांतीवादावर आधारित असलेली वर्गीकरणाची पद्धत अंमलात आणणारे अभ्यासक कोण? उत्तर आहे डॉम्बस्की आणि मेयर, कार्ल्स आणि वूड्स. चला या टॉपिकवर प्रश्न विचारलेले जमतात का पहा. पुढचा प्रश्न, पारंपरिक पद्धतीनुसार प्राण्यांचे वर्गीकरण कोणत्या दोन गटात केले जाते? पहिलं समपृष्ठ रज्जू प्राणी म्हणजेच कॉर्डेट्स आणि दुसरं असमपृष्ठ रज्जू प्राणी म्हणजेच नॉन कॉर्डेट्स. थोडक्यात सांगायचं झालं तर पाठीचा कणा असणारे सजीव म्हणजे कॉर्डेट्स आणि पाठीचा कणा नसणारे सजीव म्हणजे नॉन कॉर्डेट्स. मग प्राण्यांचं वर्गीकरण या दोन गटात कशा पद्धतीने केलं जातं ते पाहू. याच्यावर आधारित प्रश्न, समपृष्ठ रज्जू प्राणी म्हणजे कॉर्डेट्स यांची वैशिष्ट्य कोणती?
पहिलं वैशिष्ट्य, पृष्ठरज्जू म्हणजे नोटोकॉर्ड नावाचा आधारक या सजीवांमध्ये असतो. मित्रांनो, आईच्या गर्भामध्ये जेव्हा गर्भ 3 आठवड्याचा होतो, म्हणजे आपण जेव्हा 3 आठवड्याचं झालो त्या वेळेपासूनच आपल्या कॉर्डेट्सच्या डेव्हलपमेंटला सुरुवात झालेली असते. दुसरं, यांच्यामध्ये श्वसनासाठी कल्लाविदरे किंवा फुफ्फुसे असतात. हे पाहू शकतो आपण माशांमध्ये असलेले कल्ले. त्याच्या पुढचं, हृदय जे असते ते शरीराच्या अधर बाजूस म्हणजे वेंट्रिकल साईडला, समोरच्या बाजूला असते. पुढचा प्रश्न, असमपृष्ठरज्जू प्राणी म्हणजे नॉन कॉर्डेट्स यांची वैशिष्ट्य कोणती? अगदी समपृष्ठरज्जूंच्या विरुद्ध वैशिष्ट्य. यांच्यामध्ये नोटोकॉर्ड नसतं, यांच्यामध्ये कल्लाविदरे नसतात आणि जर हृदय आहे तर ते हृदय पाठीच्या साईडला असतं म्हणजे डॉर्सल साईडला असतं. महत्वाचा प्रश्न, असमपृष्ठरज्जू प्राणी हे साधारणतः किती संघामध्ये विभागले गेलेले आहेत? उत्तर आहे 10 संघात. मित्रांनो, अशा प्रकारे या टॉपिकचा किंवा या 6व्या धड्याचा पहिला भाग संपलेला आहे. पुढचा भाग नक्की पहा, कारण की याच्या नंतरच्या धड्यामध्ये आपल्याला डायरेक्ट वर्गीकरण आणि त्याच्यामध्ये असणारे सजीव यांची उदाहरणं सुद्धा पाहायचे आहेत. त्याच्यामुळे पुढचा चॅप्टर किंवा पुढचा पार्ट मिस करू नका. प्रयत्न आवडत असेल मित्रांनो तर चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत झटून अभ्यास करा आणि मन लावून अभ्यास करा. Best of luck.